Typically आपलं मंथली बजेट जे असतं ते मी तुम्हाला सांगतो, कॉमन मॅनचं मंथली बजेट, की आता तुम्ही संसारात पडला आहे, मुलं बाळं झालेत, school college fees, electricity bill, fuel, okay, transport expenses, लोनचा हफ्ता सगळ्यांनाच असतो आजकाल, कमीत कमी घ्यावा, fruits, vegetables, groceries, restaurants, okay, personal sanitation, मला सारखं सुंदर दिसायचं आहे म्हणजे सगळं तुमचे cosmetics, lifestyle, fashion, medical expenses तर हल्ली खूपच वाढलेत, कारण आपण हॅबिट्स आर रॉंग, त्यामुळे मेडिकल एक्सपेन्सेस वाढत चालले सगळ्यांचे. हॉस्पिटल हा नवीन सेक्टर तयार झाला आहे because of bad habits in market. नंतर जिम किंवा तुम्ही जिथे व्यायामाला जाता तिथे पैसे देऊन जाता, घरगुती व्यायाम कोणी करत नाही, जिमला गेलो की फॅशन असते. व्हेकल्स, then त्याचा maintenance, shopping from big and famous malls, जे नको असलेल्या वस्तू आपण घरी आणत असतो. नंतर luxury items, A C, car, iPhone सगळ्यांनाच पाहिजे असतं, ॲपल वॉच, होम, ओके, स्वतःचं घर नसलं तर पहिल्यांदा घरासाठी लोक झटत असतात. माझं असं प्रांजळ मत आहे की फूल्स मेक the houses आणि wise people stay there. Rented हाऊसमध्ये राहणं हे कधीही चांगलं फ्रॉम your financial angle आणि your investment angle. Okay, वीस वर्ष पहिले रेंटल हाऊसमध्ये राहा, तुम्हाला माहीत नसतं तुमची नोकरी कुठे आहे, तुम्ही कुठे राहणार आहे. तुम्ही एखादं घर एखाद्या शहरात घेऊन ठेवता, किती वेडेपणा आहे हा, नंतर ते रेंटवर देता, म्हणजे रेंटची तुमची इन्कम किती असते, रिटर्न दोन ते तीन टक्के, मॅक्सिमम साडेतीन टक्के. त्याच्यापेक्षा सेव्हिंग बँकमध्ये तुम्हाला जास्त इंटरेस्ट मिळतं. परत ती you know flat तुमचा विकला जाणार न विकला जाणार, योग्य माणसाला विकला जाणार, त्याचे पैसे तुम्हाला पूर्ण मिळणार नाही मिळणार, ते सगळे झेंगट वेगळंच आहे. त्यामुळे तुम्ही पहिले वीस वर्ष स्वतःच्या घरातच्या ऐवजी, म्हणजे वडिलोपार्जित घर असेल तर नो प्रॉब्लेम, पण तुम्ही स्वतःचं घर बांधण्याची एवढी घाई करू नका हप्ते घेऊन. ओके, त्याच्यापेक्षा एच डी एफ सी किंवा सम बँकेचा शेअर घ्या ज्याच्याकडनं तुम्ही लोन घेताय. That will you know prove you more right in your you know future, let's say at the age of fifty and all. But typically हे हट्ट असतं आणि हट्टी लोकांना सांगणं आणि पटवणं खूप कठीण असतं, पण थिंक it over, right. तर हा मेजर एक्सपेन्सेस असतो तुमच्या सॅलरीमधून हफ्ता दर महिन्याचा. ओके, होम रेनोव्हेशन, पेंटिंग बिंटिंग जाऊ दे, sofa sets, aspirational goods, outsized expenses on education of you know your children. आजकाल तर सगळंच खूपच महाग झालं आहे. तर हे सगळं जर तुम्हाला पेलायचं असेल तर तुम्हाला मार्केटशी संसार करणं मस्ट आहे. त्याच्याशिवाय तुम्ही हे पेलूच शकणार नाही. आणि तुम्हाला पहिल्या पाच सात वर्षामध्ये हंड्रेड पर्सेंट कळून जाईल. Look at the person or friend who is doing the market and look at you who is you know in the cocoon and doing only fixed deposit by saving, and third person is not saving and then living on month to month salary. So तुम्हाला मार्केटबद्दल जाणून घेणं अपेक्षित तुम्ही म्हणजे मला अगदी कन मस्ट वाटतं. तुम्ही त्याचा त्याच्यामध्ये लक्ष घाला आणि पाण्यात पडलं की पोहता येतं तसं आहे. You start with small and you will become big after you know few years. Few years means typically twenty years. Okay, it's a journey, I told you.
It's a investment journey for minimum twenty years and you will not regret. That is what you know your mentors will guarantee who have who have played in the capital market. तुम्हाला जर हे चॅनल आवडलं असेल तर तुम्ही या चॅनलला स लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.